तर पहा, आपण या ठिकाणी टक्केवारीचे वेगवेगळ्या प्रकारचे तीन उदाहरणं घेतलेले आहेत. टक्केवारीचं कोणतंही उदाहरण आलं तरी तुमची चूक कधीही होणार नाही. पहा, पहिलं उदाहरण काय आहे? 400च्या 65% किती? तर पहा काय करायचं आहे, 400च्या 65% विचारलेलं आहे. टक्के म्हणजे हे 100 पैकी असतात, ही गोष्ट कायम लक्षात असू द्या. तर या प्रकारे उदाहरण लिहून घ्यायचं आहे. तर बघा, या झिरोने हा झिरो कटला, या झिरोने हा झिरो कटला. आता 65 गुणिले 4 एवढं शिल्लक राहिलेलं आहे. 4 पंचे 20, 20ला 0, हातचाले 2, 4 सक 24, 24 आणि 2 26. तर पहा उत्तर आलेलं आहे 260, म्हणजेच 400च्या 65% म्हणजे 260. <clears throat> तर दुसरं उदाहरण बघा, म्हणजे हे तीन उदाहरण जर तुम्ही बघितले तर तुम्ही टक्केवारीचं कोणतंही उदाहरण सहजपणे सोडवू शकता. आता बघा, 600 पैकी 450 म्हणजे किती टक्के? उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला पहा परीक्षेमध्ये 600 पैकी 450 जर गुण पडले तर आपण त्याचे टक्के कसे काढायचे बघा. 600 पैकी 450 तर त्याला 100 पैकी किती? मी अगोदर सांगितलं होतं की टक्के म्हणजे 100 पैकी <clears throat> काढायचे असतात. ह्याचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा. बघा, 450 गुणिले 100 आणि याचा तिरकस तो भागाकारामध्ये लिहून घ्या, 600 गुणिले एक्स. तर या झिरोने हा झिरो कटला, या झिरोने हा झिरो कटला. आता बघा इथं 450 भागिले 6, 6 1 6, 6 7 42, खाली राहिले 3, 6 पंचे 30. उत्तर आलेलं आहे 75%. म्हणजे 600 पैकी 450 म्हणजे 75%. <clears throat> आता तिसरं उदाहरण पहा. हे उदाहरण